आप्पाशा शिळे या समोर. पंचांच्या भूमिकेमध्ये आप्पाशा शिळे एकटेच असणार आहेत. चला, पंचाची भूमिका हो, आप्पाशा चला हो. हा बंडगर वस्ताद असणार आहेत त्या ठिकाणी. आज विठ्ठल बंडगर वस्तादांनी बऱ्याच वैयक्तिक कुस्त्या लावलेल्या आहेत. हा, बऱ्याच कुस्त्या वैयक्तिक त्यांनी लावलेल्या आहेत आणि कुणालाही कुठल्याही मैदानात बोलवून घेण्याची किमया त्यांच्यामध्ये आहे असे बंडगर वस्ताद. सर्वांनी खाली बसा. एक वेळ बजरंग बलीचा जयघोष करायचा. बोला बजरंग बली की. जोरात आवाज आला पाहिजे, जोरात. बोला बजरंग बली की, भारत माता की. एक वेळ अखंड हिंदुस्थानचे दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवप्रभूंचा जयघोष करायचा. प्रौढ प्रताप पुरंदर महापथा, बोला धर्मवीर संभाजी महाराज की. सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूज चॅनेलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आजच्या मैदानातली नंबर एक ची कुस्ती. ए पहलवान मारने का नहीं, कुश्ती करने का. हाँ, कुश्ती लड़ने का, दाव दिखाने का है अपना, यहाँ पर हुनर दिखाने का. हा रेवण सिद्धांना हो, हे जरा शांत राहा. तुम्हाला एक हो, जे जे कुस्तीचे चाहते आहेत हो, जरा शांत राहा. हे बघा हो, मी तुम्हाला यांच्या कुस्तीबद्दल एक आवर्जून उल्लेख करावा मला वाटतं. जरा सर्वांनी शांत राहायचा, गप्पा मारू नका, गप्पा मारायची ही वेळ नाही. हे बघा, ही रेवण सिन्हांना जाहीर करू का? हा, ही मनोरंजनाची कुस्ती आहे. इथं आलेल्या प्रत्येकाला मला एकच सांगणार, ही मनोरंजनाची कुस्ती आहे. हा देवा थापा मनोरंजनात्मक कुस्ती लावतो. अनेक जण मला म्हणलं की देवा थापाला सिकंदर बरोबर लावा, देवा थापाला ह्याच्या बरोबर महेंद्र बरोबर लावा, पण हा, अशी कुस्ती मैदानात लागलेली आहे. खाली बसा, सर्वांनी खाली बसायचा. हा हा नवीन चव्हाण हिमाचलचा कसला देवा थापाय बघतो म्हणून आलेला. शबास. हा, नहीं हुई पहलवान जी, नहीं हुई, नहीं. कुस्ती झाली का? हा, चलो लढिये.
पाईप वरनं खाली उतरा. पाईप तुटते हो दादा.
जरा टाळ्या वाजून कौतुक करायचं की टाळ्या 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 करा. तुम्हाला कुस्ती बघायचा.
हो अण्णा, पाईप तुटते ते असं का?
शबास.
खाली उतरा, खाली.
अशक्य ते शक्य करण्यामध्ये ज्यांचा हातखंडा असे रेवणसिद्धांना मेंढगोदले. रेवणसिद्धांना जर हात वरती करावं. हे बघा, एकदा रेवणसिद्धांना मेंढगुदलेसाठी टाळ्या करायचा. हा, कारण जो त्यांच्या युट्यूबला पैसा मिळतो, युट्यूब चॅनेलला, तो पैसा बचत करून या पैलवानकीवरती खर्च करण्याचं ठरवलं आणि या वर्षीच चौथं वर्ष आहे.
सरक रे जरा. आम्ही काय बघू दे असं बसल्यावर.
बंडगर बसतात, लंगोट धरलेले चालतंय का? हा, तो देवा लढतोय का विचारा त्याला लंगोट धरून. नहीं, हमारे तरफ लंगोट पकड़ना मना है. यहाँ पर सौ से ज्यादा कुश्तियां हुई, लंगोट नहीं पकड़ने का. नहीं नहीं नहीं, इधर लंगोट नहीं पकड़ने का, कुश्ती करो. ठीक है, लंगोट पकड़ के दोनों को ही कुश्ती करने करने का है. पकड़ो लंगोट. शाबाश. टाळ्या टाळ्या टाळ्या. नहीं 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 हुई. कुश्ती आर या पार लड़ने का है. अगर सिर के ऊपर से घूम गए तो शाबाश शाबाश शाबाश. शाबाश.
मारने का नहीं पहलवान जी, कुश्ती लड़ने का इधर, मारने का नहीं. अपना हुनर दिखाओ, दाव दिखाओ. बस बोलो बजरंग बली की, भारत माता की.
ए, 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 दादा खाली उतर खाली.
शाबास.
ए काय होत नाही कसं पाईप तुटते, खाली उतर. ए दादा खाली उतर रे.
नवीन चव्हाण आणि देवा थापा
ए आटक्या एडा भाऊ उतर खाली.
सिद्धेश्वर एक्सप्रेसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त असं कुस्त्याचं मैदान,
ए, ए, ए पाईप वर चढ.
अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक. शाबास. भले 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 भले. बच गयो, दोनों बच गए. हे बघा हो, पवार पवार पवार.
हॅलो पंच कोण आहेत दोघं? त्यांनी उभं राहत नाही, बाकीच्या बाजूला बसा. पंच फस्ट खेळले मग आणि बनगर मामा त्यांनी दोघांच बसायचं आहे. हा, बाकी खाली बसून घ्या.
शबास. असं मैदान, अशा कुस्त्या, असे पाहुणे, असे प्रेक्षक बाहेर आला मंद्रुपच्या मैदानाला. आणि श्रीशैल मामा हत्तुरे यांच्या चेहऱ्यावरती समाधानाचं तेज झळकायला लागलेला. मनीष भैया यांच्या चेहऱ्यावरती समाधानाचं तेज झळकायला लागलेला. या कुस्तीसाठी हत्तुरे मामाने एक्कावन्न हजार रुपये दिलेले आहेत. हे बघा, शबास.
त्यांना कुस्ती करू द्या. दोन पंचांव्यतिरिक्त इतरांनी जरा खाली बसा. या ठिकाणी संयोजन कमिटीच्या वतीनं वारंवार सूचना आलेल्या, आपाशा शिळे आणि विठ्ठल बंडगर वस्ताद यांच्या व्यतिरिक्त कोणी मैदानात फिरू नका, खाली बसून सहकार्य करा. कारण आपल्याकडे मॅटवरची कुस्ती आहे, मैदान जरा अपुरं पडतं. हे मातीमध्ये लढलेले पैलवान आहेत दोन्ही सुद्धा. हे बघा, हाणामारी करू नका. दयानंद खाडे पैलवान, पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तरुण्यात साधू संतांनी राहून मस्तीचा खुराक खाऊन या लाल मातीचा आपल्या घामाने चिखल करणाऱ्या शूरांना वीरांना पैलवान म्हणतात. हा मॅट अतिशय गरम झालेला, मॅट गरम झाल्यामुळं पाऊस जवळजवळ चार ते पाच दिवसापासून पाऊस चालू आहे रेवणसिद्धांना, आणि मैदान कॅन्सल होणार असं प्रत्येक जण म्हणत होता, पण अशक्य ते शक्य तुम्ही केलेलं. आप्पाशा नायकोडे यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपये आलेला, मी त्यांचा आभारी आहे. शबास. आणि बैलाच्या येसनी धरल्यासारख्या चड्या धरलेल्या आहेत. जवळजवळ त्याच्यापेक्षा डबल वजनाचा खालचा पैलवान आहे असा देवा थापा नेपाळचा. शबास. हा नवीन वरती आलेला नवीन चव्हाण. हे बघा, बॅरिगेट मोडायला लागलेलं आहे, तिकडे बॅरिगेट दाबू नका, त्या मंडपाल्याचं नुकसान होत. शबास. हे मारणे का नाही नवीन? हा शबास, वारे बहादर. चलो हा हो, सर्वांनी लक्ष द्यायचं. दोन ऑगस्टला रेवणसिद्धांना मेंढगुंदेचा वाढदिवस आणि परत एकदा गौतमी पाटील आणणार आहे. टाळ्या करायचा आहे सर्वांनी. हा गौतमीचा चाहता वर्ग, त्यातला मी सुद्धा एक आहे बरं का. हा मी सुद्धा आहे. म्हणून रेवणसिद्धांनी मनोमन निश्चय केलेला आणि गौतमी पाटील आणणार आहे. रेवणसिद्धांना पब्लिक मधून मागणी होते. आप्पाशा नायकोडे म्हणतायत की गौतमीला आणलं तर मी पाच हजार देणार म्हणतात. हा आणणारच आहे, कारण अशक्य ते शक्य करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. मॅटवरच्या कुस्त्या मंद्रुप मध्ये झाल्या नव्हत्या. ओ रेवणसिद्धांना नितीन रणखामे यांच्याकडून दहा हजार म्हणतायत. हा गौतमीला आणायचा द्यावं लागतंय. राम कुंभार यांच्याकडून वीस हजार गौतमी आली तर बक्षिसाचा वर्षाव. ही सगळी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धीला आलेली माणसं आहेत. हा देवा थापा, गौतमी पाटील, सिकंदर शेख, बरेच पैलवान. शबास, वारे बहादर. आणि दोनों बच गए हो, दोनों बच गए हो. शबास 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 शबास. ओ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नेपाळचा देवा थापा आणि आमचे मित्र लाला हराळे पैलवान हरावडीचे उपस्थित झालेले आहेत. आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे मंद्रूप मला या ठिकाणी बोलून निवेदनाची संधी दिली.